एक प्लेस लागणार. सो ह्या प्लेसला आपण लॉन्च पॅड म्हणतो. सो this is मोठा छान ग्रुप फोटो येईल हा. मुलांचे पण काढू. आता आपण अक्षय, इथले थोडेसे फोटो काढशील? आम्ही पटकन तिथे मागे येतोपर्यंत जाऊन थोडेसे फोटो. ठीक आहे, thank you so much.
खरंच सांगितलं होतं, त्याच्यामुळे ज्यांना खरंच आवडतं त्यांनीच हात वरती केला. ठीक आहे, हात खाली. तर असं आहे की विज्ञानाचा विषय हा फक्त विज्ञान आवडतं त्यांच्यासाठी नाही. आणि आपण घरामध्ये, शाळेमध्ये, वाहनामध्ये, जिथे जिथे आपण फिरतो जातो, सगळ्या ठिकाणी विज्ञान आहे. त्याची गंमत कळाली तर विज्ञानामध्ये आनंद येईल, नाहीतर मग विज्ञान म्हणजे डोकेदुखी. आणि नववी दहावी जवळ आली की अजूनच पारा वर चढतो, है ना? याच्यातनं थोडंसं बाहेर पडायचं असेल तर एकदा जरा आपल्याला विज्ञानाबद्दल विचार कसा करायचा याचा एकदा विचार केला पाहिजे. म्हणून हा उपक्रम आहे. जगाच्या पाठीवरती नासासारख्या संस्थांनी सुद्धा अनेक वर्षामध्ये जेवढा खर्च वेगवेगळ्या अंतरिक्षातल्या मिशनसाठी केला, त्याच्या जवळजवळ 10%पेक्षाही कमी खर्चामध्ये आज भारतानं जवळजवळ नासाच्या जवळपास जाईल एवढं तंत्रज्ञान विकसित केलं. विज्ञान आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी असं विकसित केली. ही कुणाच्या जीवावर केली? भारतीयांच्या जीवावरती केली. बाहेरच्या देशातनं कुणी आलं नाही इस्रोमध्ये काम करायला. आणि असं होऊन सुद्धा इस्रोनं स्वतःच्या बळावरती आपल्या देशातल्या सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या लोकांनीच जे काम केलं त्याच्यातनं आज जगाच्या पाठीवरती अंतरिक्षामधलं चांगलं काम कोणाचं आहे, तर त्याच्यामध्ये इस्रोचं नाव घेतलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात. जसं आता आपण बस पाहून झाली असेल, किती जणांची पाहून झाली बस आतापर्यंत? अच्छा, त्यांची बाकी आहे. ठीक हा. तर आपल्याला लक्षात येईल की ज्या पद्धतीचं काम इस्रोच्या सगळ्या सेंटर्समध्ये चालतं, तर त्याच्या आधारावरतीच आपल्या अनेक गोष्टी चालतात. आपले मोबाईल चालतात, आपल्याकडे कधी पाऊस पडणार आहे याच्या संदर्भातली भाकीतं चालतात, आपल्याकडे शेती आहे, या शेतीच्या ठिकाणी विमा देण्याची जी प्रक्रिया असते त्याच्यासाठीची एक सगळ्यात एक चांगली प्रक्रिया आता ही सॅटेलाइट आणि त्या रिमोट सेन्सिंगच्या आधारावरती तयार होती आहे. याच्यासाठीची सगळी सपोर्ट सिस्टीम करण्यासाठी इस्रो काम करते. तर हे तंत्रज्ञान दिसायला खूप मोठं असलं तरी याला समजून घेणं आणि याच्या संदर्भामध्ये थोडा थोडा अभ्यास करणं, याची सगळ्याची प्रेरणा आपल्याला मिळावी याच्यासाठी हा उपक्रम आहे. आणि म्हणून विज्ञान भारती देशभरामध्ये अशा विद्यार्थ्यांच्या मध्ये, शिक्षकांच्या मध्ये, वैज्ञानिकांच्या मध्ये या भारतीय विज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे याच्यासाठी काम करतं. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की विज्ञान हे आमच्या देशामध्ये इंग्रजांनीच आणलं, इंग्रज आले नसते तर कदाचित आमच्याकडे विज्ञान आलं नसतं. आणि हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. याच्यामुळे आपल्या सगळ्यांना असं वाटतं की विज्ञान फार दूरची गोष्ट आहे, ती काय आम्हाला जमेल नाही जमेल माहित नाही, असं पण बऱ्याच जणांना वाटतं. पण खरं तर असं आहे की विज्ञानाची विश्वाला देण भारताची आहे. ज्याच्यापासून छोट्या छोट्या गोष्टी सुरू होतात, आम्ही ऐकलेलं असतं, पण ज्या गोष्टी आम्हाला माहीत असतात त्या गोष्टींवरती आम्ही विश्वास ठेवतो का आणि स्वतःला पटवून देतो का? शून्याचा शोध कुणी लावला? भारतात लागला ना. पायथागोरसच्या आधी बोधायन सूत्र आलं, त्याच्यानंतर पायथागोरस आला. पण पुस्तकामध्ये पायथागोरस आधी आल्यामुळे आम्हाला वाटतं पायथागोरसनीच शोध लावला. पण अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्या आधारावरती आम्हाला हे लक्षात येईल की विज्ञानाची जननी तर भारतच राहिलेली आहे. आणि म्हणून त्या स्वाभिमानानं जेव्हा आम्ही विज्ञानाकडे बघू त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की विज्ञान हा आमचा विषय आहे आणि आमच्या विषयामध्ये आम्हाला काम करायचं. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या विषयासाठी शुभेच्छा. विज्ञानाच्या विषया
नमस्कार. स्पेस ऑन व्हील्स ही विज्ञान भारती आणि इस्रो यांच्या MOU अंतर्गत विज्ञान भारती पूर्ण भारतभरामध्ये ही स्पेस ऑन व्हील्स घेऊन जात आहे. आज ही स्पेस ऑन व्हील्स आपल्या जनता विद्या मंदिर या घोडेगाव इथे आपण आणलेली आहे आणि ह्या पूर्ण बसमध्ये इस्रोनी आत्तापर्यंत केलेले जे जे मिशन्स आहेत किंवा ज्या ज्या अचिव्हमेंट्स आहेत त्या सगळ्याची माहिती आपण या बसमार्फत आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आणि सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा हा आपला एक प्रयत्न आहे. त्यातून पुढे मागे इस्रोला खूप चांगले वैज्ञानिक मिळतील किंवा आपल्याला खूप चांगले नागरिक मिळतील, जे की आपल्या भारतासाठी, भारताच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करतील, अशी आमची अपेक्षा आहे. आणि ह्याकरता आपल्याला आंबेगाव तालुका विकास मंडळ घोडेगाव यांनी खूप मदत केली. साधारण 2 ते 3 दिवसामध्ये हा पूर्ण कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांच्यामार्फत मला वाटतं की एक 2-2.5 हजार विद्यार्थ्यांपर्यंत आणि पर्यायाने त्यांच्या घरापर्यंत आपल्या या इस्रोचं काम पोहोचेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.